देवीला तेल घालण्यासाठी गेलेल्या मिरजेतील तरुणावर कोल्हापुरातील जैनापूरजवळ काळाचा घाला. मिरजेतील तरुणाचा दुर्दैवी मृत्यू तर एक जखमी. मिरजेतील कोल्हापूर रोड गोसावी गल्ली येथील तरुण व त्याचे मित्र शारदीय नवरात्रीनिमित्त कोल्हापुरातील महालक्ष्मी देवीला तेल घालण्यासाठी मिरजेतून कोल्हापूरला पायी चालत जात असताना मिरजेतील तरुणावर काळाने घाला घातला. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरजवळील जैनापूर या ठिकाणी गुरुवारी मध्यरात्री 12 वाजता अज्ञात जीपसारख्या दिसणाऱ्या चारचाकी वाहनाने पाठीमागून दोघांना जोराची धडक दिली. यामध्ये मिरजेतील प्रेम विजय गोसावी, वय वर्षे 17, राहणार गोसावी गल्ली मिरज या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर विजय बापू गोसावी हे या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अज्ञात चारचाकी वाहनावरील चालकाविरोधात गुरुवारी सकाळी 11:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी याबाबतचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.